उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. आज मी तुम्हाला नवीन वनस्पती अमरवेल याबद्दल माहिती देणार आहे. तर तुम्ही जर रस्त्याच्या कडेला वगैरे असं निरगुडीचं झाड म्हणा, बोरीचं झाड असं रस्त्याच्या कडेला ही सहज दिसते. लहानपणी कोण कोण खेळलंय दुकान दुकान, तुम्हाला माहिती आहे का? आम्ही लहान असताना याचं सेव म्हणून एक दुकानात खेळायला वापर करायचो. तर आम्ही दुकान दुकान खेळतो, हिला म्हणतात अमरवेल. तर आयुर्वेदात अमरवेलीला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. मंडळी, जर ह्या अमरवेलीचे फायदे तुम्ही जर ऐकाल तर तुम्ही ऐकून थक्क व्हाल. तर याबद्दल मी तुम्हाला आता सविस्तरच पुढे माहिती देतोय, तर आपण पूर्ण बघूयाच.
केस गळती हा आपल्या माता भगिनींचा म्हणजे एक जिव्हाळ्याचा प्रश्न. बऱ्याचशा आपल्या माता भगिनी असतात त्यांना केस गळतीच्या समस्येला सामोरं जावं लागतंय. तर तुम्ही काय करू शकता, ही दिसते ही अमरवेल आहे, तर ह्या अमरवेलीचा रस काढायचा वाटीत दोन चार चमचे किंवा तुमच्या गरजेनुसार तुमचे जसे केस असतील तसं, आणि केसांच्या मुळांना लावायचा. तुम्ही केस धुण्यापूर्वी अर्धा ते एक तास लावा आणि नंतर केस धुतल्यानंतर असं नेहमी जेव्हा जेव्हा तुम्ही केस धुवाल, आठवड्यातून दोन वेळा जरी केलं तरी चालेल, तर तुमची केस गळती थांबून जाईल. एवढं रामबाण आणि आयुर्वेदिक उपचार आहे. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्या केसात कोंडा झाला असेल तरी तो ह्या उपायाने दूर होईल. आणि जर जर नुकतंच केस गळायला सुरुवात झाली आणि जर टक्कल पडत चालले तर तुम्ही जर ह्या अमरवेलीचा जर रस जर केसांच्या मुळांना लावला तर ते केस परत येण्यास येतात. एवढं असं हे आयुर्वेदिक उपाय आहे, असं तुम्ही जर नियमित वापर करा. तसेच दुसरा विषय असा की बघा, कोणाला असं वाटतंय की आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या आल्यात, आपला चेहरा निस्तेज दिसतोय आणि तो जर चांगला वाटावा असं कोणाला वाटत नाही का? तर नक्कीच प्रत्येक स्त्रीला किंवा प्रत्येक आपल्या माता भगिनींना आपला चेहरा सुंदर दिसावा, आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या नष्ट व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या अमरवेलीची पेस्ट करा. जर पेस्ट केल्यानंतर जर तुमच्या चेहऱ्यावर जर लावला आणि अर्धा तास ठेवला आणि नंतर तुम्ही जर चेहरा धुतला तर तुमच्या चेहऱ्यावरती आलेल्या लहान लहान सुरकुत्या कमी होतील आणि तुमच्या चेहऱ्याला चांगला एक सुंदरता असा ग्लो येऊन जाईल आणि तुम्ही चेहरा सुंदर दिसेल. तर हाही तुम्ही एक प्रयोग करू शकता. असं हे आयुर्वेदिक उपचार आहे. तसेच ज्यांना ज्यांना अपचन आहे किंवा लघवीचे जे विकार आहेत, लघवीला जळजळ होणे, आग होणे, तर तुम्ही याचा जर अमरवेलचा काढा साधारण मूठभर आणा आणि त्यात ग्लासभर पाणी टाका आणि चांगलं उकळवा. उकळवल्यानंतर सकाळी सकाळी उपाशी पोटी एक कप आणि संध्याकाळी एक कप असं जर तुम्ही चार ते पाच दिवस घेतलं तर तुमचा अपचन किंवा मूत्रविकार, ॲसिडिटी हे विकारही दूर होऊ शकतात. आणि तसंच बऱ्याचशा जणांना बघा फंगल इन्फेक्शन, नाईट, गच करणं, खरूज, सोयरासिस किंवा डाग पडतात बघा असे, तर त्याच्यावर तुम्ही अमरवेलीचा काढा करून जर एक कप सकाळ संध्याकाळ असं जर पिला आणि अमरवेलीचा रस जी बाधित जागा झाली म्हणजे गच करणं, खरोच, खाज, नायटा, तर त्या जागेवर याचा रस लावा. असे सर्व प्रकारचे त्वचा रोग तुमचे अमरवेलीने नाहीसे होतील. एवढं चांगलं आणि आयुर्वेदिक उपाय आहे. तसेच बघा अंगावर किंवा चेहऱ्यावर मुरूम येतात, फोड येतात, तर तुम्ही त्याला एक साधा सोपा उपाय काय करायचा, अमरवेलचं चूर्ण आणि तुळशीची पाने पाच ते दहा अशी एकत्र करून जर तुम्ही हे तुम्ही सेवन केलं तर चेहऱ्यावर मुरूम कमी होण्यास मदत होईल. बऱ्याचशा आपल्या माता भगिनी असतात, त्यांचं लग्न होऊन बरीच वर्षे झालेली आहेत, पाच सात वर्षे झाले आहेत, मूलबाळ नाही, तर हे त्यांच्या दृष्टीने चांगलं नाही. आणि परंतु जर त्यांचे रिपोर्ट सर्व नॉर्मल असतील तर मी एक साधा आणि सोपा या वंध्यत्वावर उपाय सांगतोय. ज्या माता भगिनींना त्यांचे रिपोर्ट नॉर्मल आहेत परंतु गर्भधारणा होण्यास अडचण आहे, तर त्यांनी काय करू शकता, तुम्ही मासिक पाळीच्या तुमच्या चौथ्या दिवसापासून हे तीन ते चार चमचे अमरवेलीचं चूर्ण पाण्याबरोबर नऊ दिवस घेतलं तर तुमच्या घरी चांगली बातमी समजण्यास वेळ लागणार नाही. एवढं चांगलं आणि घरगुती सोपा वनस्पती उपाय आहे, तुम्ही गर्भधारणेकरता हा उपाय करू शकता. याने तुम्हाला नक्कीच चांगली बातमी समजेल. मंडळी, मी ही माहिती देत असलेले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा तरच तुम्हाला ही माहिती कळेल. जर तुम्हाला हे औषधं किंवा हे चूर्ण करणं शक्य नसेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, मी तुम्हाला हे चूर्ण उपलब्ध करून देईल. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी सेहेचाळीस चौतीस एकोणचाळीस पंच्याण्णव. तुम्ही मला कॉल करू शकता. अमरवेलीचे अजून तुम्हाला काही फायदे सांगतोय. जर बघा कोणत्याही प्रकारे जर अंगावर खाज येते, जर खाज येत असेल तर खाजेवर अमरवेलीचे रसाचं लेप लावा. जर अमरवेलीचा रस जर खाज आलेल्या भागावर लावला तर तुमची खाज लगेच थांबून जाईल. असं एवढं बहुगुणी ही अमरवेल आहे. तसंच पित्ताशयात बघा, बरेचसे जण पित्ताशयात खडे होतात, मग ऑपरेशनसुद्धा करायला लागतात. बरं, ऑपरेशन करण्यापूर्वी एक साधा सोपा कोणतेही पैसे न लागता हा उपाय करायला काय हरकत आहे का? तर पित्ताशयात जर खडे झाले तर रोज साधारण दोन चमचे अमरवेलीचा रस किंवा तुम्ही काढा पण करू शकता. अर्धा अर्धा कप जर काढा सकाळ संध्याकाळ घेतलास तर पित्ताशयातले खडं विरघळतात आणि त्याच्यातून तुम्हाला सुटका होईल, हा आजार बरा होईल, एवढं चांगलं आहे. तसंच बऱ्याचशा जणांना बघा करपट ढेकर, पोटफुगी, ॲसिडिटी हा त्रास वारंवार भेडसावत असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या अमरवेल आणायची, सावलीत सुकवायची आणि अमरवेलचं जर दोन चमचे पावडर सकाळ संध्याकाळ जर तुम्ही घेतल्या तर तुमचे करपट ढेकर, गॅस, अपचन ह्या व्याधी तुमच्या पूर्ण बऱ्या होतील आणि तुम्हाला याच्यात आराम भेटेल. तर एवढं चांगलं आहे. आणि तसंच दुसरं, माझ्या शॉर्ट व्हिडिओत मी सांधिवाताची माहिती दिलेली आहे, तरी पण पुन्हा आता सांगतोय, ज्यांना सांधिवात आहे, गुडघेदुखी आहे, आमवात आहे किंवा कोणत्याही प्रकारचे जर शरीरावर वेदना होतात तर तुम्ही काय करा, आंघोळीपूर्वी या अमरवेलीचा रस काढायचा. हा अमरवेलीचा रस वेदना होत असलेल्या भागावर जर आंघोळीपूर्वी लावून पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास लावून नंतर आंघोळ केली तर तुमचे सांधेदुखी, गुडघेदुखी, आमवात हा पूर्णपणे कमी होईल, बरा वाटेल, एवढं चांगलं आहे. तसेच बऱ्याचशा जणांना बघा मधुमेह मधुमेह हा आजार तर कॉमनच झालेला आहे. रक्तातील साखर भरपूर वाढते, तर ह्या रक्तातील साखर नियंत्रण ठेवण्याचं काम हा अमरवेल उपयोगी आहे. तर तुम्ही अमरवेलचे चूर्ण सकाळी दोन चमचे उपाशीपोटी आणि संध्याकाळी दोन चमचे असं जर तुम्ही सेवन केलं तर रक्तातील साखर नियंत्रणात येण्यास खूप उपयोगी आहे आणि त्याची मदत होते. तसंच बघा, तुम्ही केस गळतीसाठी केसांसाठी तुम्ही तेलसुद्धा तयार करू शकता. तर केसाचं तेल तयार करण्यासाठी काय करू शकता तुम्ही, अमरवेल अंदाजे घ्या तुम्ही, आवश्यकतेप्रमाणे मूठ मूठ दोन मूठ आणि ते खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल तुम्हाला जे शक्य होईल ते त्या तेलात अर्धा तास साधारण मंद गॅसवर किंवा असा मंद आचेवर जर तुम्ही ते उकळवलं आणि तेल जर ते बंद बाटलीत भरून ठेवा आणि नंतर ते तेल जर तुम्ही केसांच्या मुळांना लावलं तर तुमची केस गळतीसुद्धा थांबण्यास मदत होईल. एवढंही बहुगुणी आयुर्वेदिक अमरवेल आहे. तर अमरवेलचे फायदे सांगावे तेवढे कमीच आहेत, तरी पण तुम्ही याचा हा उपयोग करू शकता. तसेच बऱ्याचशा जणांना बघा एक महत्त्वाचे आणि विषय सगळ्यांना भेडसावणारा म्हणजे कमजोरी. बऱ्याचशा जणांना जर कमजोरीची समस्या असेल तर तुम्ही काय करू शकता, ह्या अमरवेलचा रस जर सकाळी दोन चमचे आणि संध्याकाळी दोन चमचे जर असं नियमित सेवन केलं तर तुमची जे येणारी कमजोरी, तुमचा थकवा पूर्णपणे दूर होईल. तर हा उपयोग तुम्ही असाही करू शकता.
एवढं हे आयुर्वेदिक आणि बहुगुणी अशी ही अमरवेल आहे.
मंडळी, मी दिलेली माहिती अमरवेलची जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रामबाण या उपचार चॅनलला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही माहीत व्हा, आपले नातेवाईक वगैरे मित्रमंडळी यांना शेअर करा. धन्यवाद.